हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं. तर आज आहे गणेश जयंती आणि गणेश जयंतीच्या खूप खूप सर्वांना माझ्या गोड ताईंना हार्दिक शुभेच्छा. आज आहे गणेशचा बड्डे आहे आज श्री गणेशाचा. तर आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानीचा आणि आरोग्याचा जावो हेच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि असंच सपोर्ट करा, असंच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ज्याने कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पण सबस्क्राईब करा, कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटून जाईल. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे फुगाभाई ब्लाऊज कसा स्टिच केला आहे ती मी दाखवणार आहे. तर नक्कीच बघा, बॅक साईडचा कॅमेरा करून दाखवते. तर त्यांनी काल 4-5 वाजता शिवाय आला होता ब्लाऊज. तर मी दुसऱ्या कस्टमरचा शिवत होता, ती अर्धा शिवता शिवता ठेवून मी त्यांनी सांगितलं की मला उद्या सकाळी पाहिजे. मग त्यांचा ठेवून मी रात्री दुसऱ्या कस्टमर ते जे घेऊन आले होते त्यांचा घेऊन घेतला मी कटिंग करून लगेचच शिवण्यासाठी. आणि त्यांनी सांगितलं की सकाळी पाहिजे. तर काल त्यांनी 5 वाजता दिलेला ब्लाऊज मी रात्री 10-11 वाजेपर्यंत मी स्टिच करून संपूर्ण ब्लाऊज हुक लुक वगैरे सगळं करून तयार ठेवलं. तर आज बघा 2 वाजल्या तरी त्यांचा अजून यायचा तपास नाही आहे. तर असं नाही करायचं कोणी, कारण आपल्या हाल किती होतात ते त्यांना नाही कळणार. रात्रीचं जेवण वगैरे बनवायचं, परत ब्लाऊज स्टिच करायचा, आपल्याला झोप भेटत नाही टायमावर. किती स्ट्रगल आणि किती मेहनत करायचं त्यांना नाही कळणार, की त्यांना असं सांगायचं आणि यायचंच नाही, हे असं असते त्यांचं. काय करायचं. तर चला मग मी दाखवते ब्लाऊज कसा झाला आहे ते. तर हे बघा, साधा सिंपलच आहे आणि मस्त असं मटका टाईप गळा काढलेला आहे मी. मटका टाईप पण म्हणता येत नाही, असं अशा पद्धतीचा मी गळा काढलेला आहे. आणि हे कॉन्ट्रास्ट कलर आहे, कुठल्या साडीमधला वगैरे नाही आहे. त्याने असे फुगा भाई असं मस्त त्यांनी सांगितलं होतं शिवायला. तर असं फुगा मी फुगा भाईचं एकदम मस्त तिला असं एकदम पॉप आला पाहिजे असं शिवला होता. तर हे बघा फुगा कसा आलेला आहे बघा. आणि इथं अशी मटका टाईप गळा काढून मी इथं अशी नॉट लावली आणि त्याला असे कपड्याचेच लटकन बनवले. तर ह्या साईडचं पण मी दाखवते तुम्हाला फुगा. हे बघा किती मस्त आणि किती छान आलेला आहे, मस्त फुगा आलेला आहे. आणि प्रिन्सेस कट आहे आणि 28 साईजचा ब्लाऊज आहे. तर प्रिन्स कट मी दाखवते ह्या साईडनं पण.
तर बघा फुगा कसा आलेला आहे बघा, एकदम मस्त. आणि प्रिन्स कटचा पॉप वगैरे बघू शकता तुम्ही कसं आलेला आहे. फिनिशिंग बघा ब्लाऊजची, खूप छान मस्त पॉप आलेला आहे फुगाबाईचा. तर अशा पद्धतीचा ब्लाऊज आलेला आहे. तर कसा वाटला ते नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye. तर मी अजून दोन ब्लाऊज तुम्हाला दाखवणार आहेत, तर बघूया कसे आहेत का नाही. चला तर बघूया मग. हे जे ब्लाऊज आहे ना आपला, हे मी ज्या कस्टमरचा अर्धा ठेवून त्यांचा अर्जंट मी स्टिच केला होता ना, हेच ते मी अर्धा ठेवलेला आहे, मी इथं पूर्ण कंप्लीट केलेला आहे. तर चला मग बघूया. तर हे बघा, हे ना 36 साईजचा ब्लाऊज आहे, खूप मोठा आहे, बघू शकताय तुम्ही. तर ह्याचा गळा पण त्यांनी खूप मोठा काढायला सांगितलं, कारण त्यांची खूप मोठी पाठ आहे ना ते बॅक साईडचा. तर त्यांनी असा गळा काढायला सांगितलं होतं मला, तर मी असा गळा काढलेला आहे त्याचा. आणि खूप मोठा ब्लाऊज आहे आणि लाँग स्लीव्ज आहे बघा. अशा पद्धतीने त्यांना 1 मीटरचं पण असतं, पुरत नाही आहे, थोडासं क्रॉसपट्टीला आपल्याला जॉईंट द्यायलाच लागते. तर हे असे लाँग स्लीव्ज आहेत आणि काटापदराच्या साडीमधला आहे ही ब्लाऊज. आणि असा ह्या मटका गळा टाईप काढलेला आहे मी. आणि अशी नॉट लावून इथं दोरी नॉट लावून असे मी त्याचे लटकन बनवलेलं आहे. एका साईडचं हे जे काट आहे ना, हे उरलं होतं, तर त्याचं मी अशा पद्धतीत लटकन बनवलेलं आहे. तर बघू शकता असं फिनिशिंग ब्लाऊजची, आणि खूप मोठा आहे, 36 साईजचा ब्लाऊज आहे. तर बघूया फ्रंट साईडचा भाग. तर फ्रंट साईडचा भाग बघू शकताय तुम्ही, हे बघा अशा पद्धतीचा. आणि ही अशी कटोरी काढलेली आहे मी, हे बघा. त्यांना असा टोक वगैरे निघालेला नाही पाहिजे होता, म्हणून मी असं इथं आत याच्यामधून इथं एक मी शिलाई मारली. हे बघा कटोरी बघू शकताय तुम्ही, दोन्ही साईडची कटोरी बघू शकताय अशा पद्धतीचा. तिथं जागा नाही आहे, तेवढं बसत नाही, एवढा मोठा ब्लाऊज आहे. आणि याची फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकताय. मी हाच ब्लाऊज मी अर्धा साईडला ठेवून ज्या कस्टमरचा अर्जंट आला होता ना त्यांचा, आता मी जे दाखवला तुम्हाला हेच मी अर्धा ठेवला होता साईडला आणि मग त्यांचा घेतला होता. तर कसा वाटला ब्लाऊज ते सांगा मला नक्की कमेंटमध्ये. तर अजून एक दाखवते तुम्हाला. तर हे ठेवून देऊया आपण साईडला.
ते झाल्याच्यानंतर हे पण मी लगेच स्टिच केला. आता हे उद्या आहे ना, उद्या लग्न आहे त्यांचं. तर हे लग्नासाठीच हे ब्लाऊज आहे, बघू शकता. आणि फोरटच ब्लाऊज आहे, बघू शकता. आणि साधा सिंपलच आहे, काटापदराच्या साडीमधलाच आहे आणि फोरटच आहे. तर फोरटचा पॉप बघा तुम्ही कसं आलेला आहे, बघू शकता अशा पद्धतीत. आणि ह्याला काच बटन पण केलेलं आहे मी. हे बघा, काटापदराच्या साडीतला आहे आणि हे पण थोडंसं 9 इंचाची बाही आहे आपली, स्लीव्ज 9 इंचाची आहे फक्त. आणि याचा गळा बघू शकते तुम्ही. त्यांनी जास्त फ्रंट साईडचा गळा ना जास्त मोठा करायला नाही सांगितला, छोटाच काढायला सांगितला, कारण ते थोडं वयस्कर मावशी आहेत, त्यांचा ब्लाऊज आहे हे. ते अशा पद्धतीचं आपलं 9 इंचाची स्लीव्ज घेतले मी आणि असा फोर आणि बॅक साईडला काहीच नाही केलेलं मी, साधा एकदम सिम्पलमध्ये आहे, एकदम सिम्पल. तर बॅक साईडला पण बघू शकता एकदम साधा सिम्पल आणि जास्त काही मोठा गळा घेतला नाही मी, छोटाच गळा घेतला आहे त्यांचा, कारण ते लई वयस्कर एकदम मावशी आहेत, तर त्यांचा आहे. एकदम सिम्पल आहे, साधा एकदम, त्याला काहीच लेस दोरी वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. आणि मस्त एकदम फिनिशिंग एकदम भारी झालेला आहे ब्लाऊज, बघू शकताय. घातल्याच्या नंतर हे वेअर केल्याच्या नंतर आपला बरोबर व्यवस्थित बसणार आहे पाठी बॅक साईडचा गळा. तर कसा वाटला ब्लाऊज ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर हे माझे दोन ब्लाऊज आता उद्याच लग्न आहे, सॉरी उद्या सोमवारचं लग्न आहे, आज रविवार आहे, आज हळदी आहे आणि उद्या सोमवारचं लग्न आहे. तर ही आज येतील संध्याकाळपर्यंत घ्यायला, म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हे दोन माझे ब्लाऊज काल स्टिच झालेले आहेत, तर कसे वाटले ते नक्की सांगा मला. ह्याच्या साड्या पण आहेत, आता ह्याच्या साड्या पण मी फॉल पिको करून ठेवलेल्या आहे त्यांना आता ही, आणि ह्याला ते काच बटन करायचं आहे. तर कसे वाटले ब्लाऊज? चला तर मग आता हे ठेवून देऊया आपण साईडला आणि शिवण्यासाठी ब्लाऊज किती आल्यात ते आपण बघणार आहेत आता. तर चला मग मी दाखवते तुम्हाला ब्लाऊज शिवण्यासाठी दोनच दिवसामध्ये किती आल्यात. तर हे बघा, बघू शकताय असं एकाकाचे दोन दोन तीन तीन आहेत. तर हे बघा, हे साडीमधलाच आहे, काटापदराच्या साडीमधला आहे हे. तर हे दोन एकाच ताईंचे आहेत, एकाच कस्टमरचे आहेत हे, कारण हे 6 ब्लाऊज होते तर मी दोन हे शिवून दिलेलं आहे त्यांना. आता हे दोन द्यायचे आहेत, आता हे बाकी आहेत, आता हे लगेचच मी आता कटिंग करून घेणार आहे शिवण्यासाठी. तर आता हे एका ताईंचं एका कस्टमरचं झालं, तर आता मी दुसरं पण दाखवते. जे आता मगाशी दाखवलं ते ब्लाऊज ज्यांचा अर्जंट होता ते आल्याच नाहीत घ्यायला. हे एक त्याच्यामधलाच हा एक पीस आहे, त्यांनी दोन घेऊन आलं होतं, पण मी एकच शिवला आणि हे ठेवून दिला साईडला, कारण हे नंतर देणार आहे शिवून तिला, काही एवढं अर्जंट देणार नाही. तर हे एक त्यांचंच आहे.
तर हे एक ठेवून दे साईडला. तर ह्याच्या जोडीला अजून 2-3 ब्लाऊज आहेत, पण ते साड्यामधले आहेत. ते साड्यामधले मी कट केलेले नाही आहेत अजून, तसंच ठेवले. आणि साड्यामधलं ब्लाऊज आता कट करायचं आहे आपल्याला आणि त्याच्याबरोबर हे पण शिवून द्यायचे आहेत. 3 आहेत एक असं कस्टमरचे. तर हे एक असा पीस आहे. आणि जे मी आत्ता मग अशी ग्रीन कलरचा 36 साईजचा ब्लाऊज जे दाखवला ना, हे त्यांचाच आहे. अजून त्यांच्या 2 साड्या आहेत, त्या 2 साड्यातलं कट केलं नाही, कारण एकच त्यांना काटापदराच्या साडीतलं मला द्यायचं होतं, ते दिले मी. आणि हे एक उगो ब्रॉकेटचा त्याने 2 पीस आणले होते, तर ह्याच्या जोडीचा मी शिवून दिला आणि हे एक शिवला आहे आता. ते ह्याच्या जोडीचा जे शिवला त्यांनी घेऊन गेल्या आणि जे आता ते साडीमधला मी शिवलेला आहे आणि आता हे पण शिवायचं आहे आपलं. तर हे बघा, हे एका हे 2 आहेत, हे 2 एका हे एकदम डेलीवेअरच्या साडीमधला ब्लाऊज आहे, साध्या सिंपल साडीमधला. आणि हे पण साध्या सिंपल साडीमधलाच आहे. तर त्यांनी 4 आणले होते, तर 4मधले 2 शिवून दिले आणि आता हे 2 बाकी आहेत अजून. पहिलं आणले होते त्यांनी आणि 2 शिवून दिले त्यांना आणि आता हे 2 बाकी आहेत. त्यांनी आत्ताच येऊन गेल्या माझ्याकडं ज्येष्ठ. तर त्यांनी सांगितलं की माझ्याकडं अजून 2 ब्लाऊज आहेत, तर ते आणि हे दोन्ही सोबत शिवून मला लवकर द्या असं सांगितलं आहे. आता ही त्यांचे आहेत, आता ती येतीलच थोड्या टायमात अजून 2 ब्लाऊज पीस घेऊन, साडीमधलेच आहेत. तर ते बोलल्या की आता येऊन गेल्या, माझं काम बाकी होतं अजून, मी काम करत होते म्हणून ती गेल्या घरी, मी येते नंतर म्हणून ते येतील थोड्याच टायमात. आता हे त्यांचे 4 झाले समजा, ती आता घेऊन येईल ते पकडून. तर हे आहे तर बघा आपले साधे सिंपल पीस आहे ते. तर हे पण साधी सिंपलच आहे आणि हे पण ब्रॉकेटवाला पीसच आहे. तर अशा पद्धतीचा आपले किती ब्लाऊज झालेत शिवायसाठी. पहिल्याचे तर खूप बाकी आहेत अजून पेंटिंगमध्ये. तर आता ही सध्याचे बघूया आपण किती आहेत. 4 4 5 6 7 8 9 9 ब्लाऊज आपले आहेत शिवायचे. पहिल्याचे तर अजून खूप बाकी आहेत तसेच. तर अशा पद्धतीनं आपलं काम चालू असते. तर चला मी इथंच व्हिडिओ एंड करते. भेटूया अशाच नवीन नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.